केंद्र शासनाच्या वतीने विकसित भारत संकल्प यात्रा या अभियानांतर्गत सेवा देण्यासाठी कुरुंदवाड नगर परिषदेसमोर विविध योजनांचे कक्ष उभारण्यात आले होते. मात्र या कक्षात कर्मचारीच नसल्यामुळे अभियानाचा फज्जा उडाला आहे. या अभियानांतर्गत आज नगर परिषदेच्या वतीने पालिकेसमोर विविध कक्ष उभारण्यात आले होते. सकाळी 10 वाजता अधिकाऱ्यांकडून उद्घाटन करण्यात आले. कर्मचाऱ्यांची गैरहजेरी आणि उदासीनतेमुळे योजनेचा लाभ घेण्यासाठी आलेल्या लाभार्थ्यांना रिकाम्या हाताने परतावे लागले. लाभच मिळत नसल्याने नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात होता.
गॅस नाही मला काय करायचं? हा, मतदानाला मग मत द्या म्हणतात आणि धान्य देत नाही हा?
मी घरकुलच्या सुविधासाठी मी इथं माहिती घ्यायसाठी आलतो. इथं कोण नाहीतच की.
उज्ज्वला गॅसची योजना अमूक करायची आहे, पण तिथल्या लेडीज कोण नाही जाता. मग आम्ही एका ठिकाणी दिलं कागदपत्र, पण त्यांनी 2600 रुपये भरा आणि मग तुम्हाला देतो असं म्हणाला.
ठिकाणी या टेबलवर कुणीही नाही आहे. माहिती देण्यासाठी या ठिकाणी कुणी पण नाही आहे. ती माहिती घेण्यासाठी मी या ठिकाणी उपलब्ध आहे.
BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.